हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छोलेची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर मी इथे छोले रात्रभर भिजत ठेवले होते. आता याला छान धुवून आपण कुकरमध्ये घालून घेतले आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर इथे मी दीड ग्लास पाणी घालणार आहे. या पद्धतीने छोलेची भाजी केली तर अगदी झटपट होते, खूप वेळ नाही लागत. पाहू शकता मी इथे दीड ग्लास पाणी घातले आहेत. आता यामध्ये आपण थोडे मीठ घालणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून तीन चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोले छान मऊ शिजले जातील. आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातले आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. जिरे फुलले की यामध्ये आपण तेजपत्त्याची दोन पाने घालणार आहोत. आता जिरे आणि तेज दोन ते तीन सेकंद परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मी दोन मोठ्या आकाराचे कांद्याची प्युरी करून घेतली आहे, ती यामध्ये आपण घालणार आहोत. आता मीडियम गॅसवरती ही प्युरी छान परतून घ्यायची आहे. आपण कांदा कच्चा घेतला आहे त्याच्यामुळं प्युरी छान परतून घ्यायची. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत अर्धा चमचा, आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची त्याचा कच्चापणा जातपर्यंत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं असतं. आता यामध्ये आपण दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती घालून घेणार आहोत आणि ती देखील तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. आता आपले कांदा टोमॅटोची प्युरी परतून झाली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातले आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे आणि थोडीशी पाव चमचा हळद घातली आहे. आता मसाले यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये परतले की भाजीला तरी खूप छान येते आणि भाजी खूप छान लागते. दोन ते तीन मिनटे आपण मीडियम गॅसवरती मसाले परतून घेणार आहोत.
दोन ते तीन मिनटं आपण मसाले परतून घेतले आहेत. आता यामध्ये मी जे छोले शिजून घेतले होते त्याचं जे पाणी आहे ते घालणार आहे. आता मी भाजी टिफिनसाठी करते, त्यामुळे मला खूप जास्त पातळ नाही करायची आहे. तुम्हाला जर पातळ करायची असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा पाणी घातले तरीसुद्धा चालणार आहे. आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि दोन ते तीन मिनटे याला उकळी काढून घ्यायची आणि मग यामध्ये छोले घालणार आहोत आपण. पाहू शकता आता याला उकळी आली. आता यामध्ये आपण छोले घालून घेणार आहोत. पाहू शकता आपले छोलेसुद्धा खूप मऊसूत शिजले आहेत. आता सर्व छोले यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओला अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ आपण छोले शिजवताना देखील घातले होते, त्यामुळे मीठ घालताना आता बेतात घाला, नाहीतर भाजी खारट होईल. आता पाच मिनटं याला उकळी काढून घेतली आहे. पाहू शकता आपले छोलेची भाजी झाली आहे. आता गॅस बंद करून यावरती आपण कोथिंबीर घालणार आहोत. तर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ही नेहमी ब गॅस बंद केल्याच्या नंतर घालायची किंवा गॅस बंद करायच्या टायमाला घालायची, म्हणजे भाजी दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि कोथिंबीरचा फ्लेवरसुद्धा खूप छान उतरतो भाजीमध्ये. तर तुम्हाला माझी आजची छोलेच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.